ओवैसींच्या पूर्वजांच्या छावणीचे कळस कापणाऱ्या मराठ्यांना त्यांनी शहाणपण शिकवू नये. मराठा समाज अशांना भीक घालत नाही, त्याला महाराष्ट्रातील छत्रपतींचा मुस्लिम मावळा उत्तर देईल असा सज्जड दम मराठा क्रांती ठोक मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांनी दिला. नृसिंहवाडी इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
मराठा क्रांती ठोक मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील हे आज नृसिंहवाडी इथं दत्तदर्शनासाठी आले होते. यावेळी मराठा समाजाच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी समाजाच्या पुढील आंदोलनाविषयी दिशा स्पष्ट केली. खासदार ओवीसी यांनी मराठा समाज मोठा भाऊ नसल्याची टीका केली होती. त्यावर आबासाहेब पाटील यांनी ओवीसीच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला. ओवीसीच्या पूर्वजांच्या छावणीचे कळस कापणाऱ्या मराठ्यांना त्यांनी शहाणपणा शिकवू नये. मराठा समाज अशा लांडग्यांना भीक घालत नाही, त्याला महाराष्ट्रातील छत्रपतीचा मुस्लिम मावळा उत्तर देईल असा इशारा दिला.
त्याला फक्त ओवेसीला एवढंच सांगा, तुझ्या बापाला विचार, तुझ्या बापाच्या ह्याच्यावरचे कळस कापून आणलेले मराठे आम्ही आहेत. महाराज छावणीतले कळस कापून आणलेले मराठे आम्ही आहेत. ओवेसीला त्याला एवढं मोठं करायचं, आम्ही आता त्याचं नाव घेऊन त्याला मोठं करत नाही. तो इथं आला नशीब आमच्या मराठा त्याला उत्तर देणार नाही, पण या महाराष्ट्रातले छत्रपती शिवरायांचे जे मुस्लिम मावळे आहेत हेच एक दिवस त्याला उत्तर या महाराष्ट्रामध्ये देतील. मराठा मोठा आहे का छोटा, मराठा समाज हा सगळ्यांना घेऊन चालणारा समाज आहे. ओवीसी सारखे असे किती लांडगे आले आणि किती काय गेले तर मराठा समाजाला काही फरक पडत नाही. आणि आम्ही सातत्यानं सांगतो, जंगलातले सगळे जनावर सगळे एकत्र जरी झाले तरी वाघाचा दरारा हा शेवटपर्यंत राहतो. आणि असे लांडगे किती येऊन भुकले बिकले काय ते अशा लांडग्यांना आम्ही भीक घालत नाही.
सुरेशदादा पाटील यांच्या मराठा क्रांती सेना पक्षावर टीका करत पक्ष समाजाला विचारून काढलाय का, त्याला समाजानं मान्यता दिली आहे का असा सवाल करत समाजावर राजकारण करणाऱ्यांना विरोध असल्याचं सांगितलं.
म्हणजे पुन्हा तेच करायचे का आम्हाला की आता त्यांनी जे सुरेश दादांनी पक्ष काढला त्याला किती मान्यता आहे? समाजानं मान्यता दिली पाहिजे ना.
काय तर लोकसभेला जागा उभा करणार आहे त्याने 11.
लोकसभेला जागा उभा करणे म्हणजे तुम्हाला मराठा समाजाचं डिवायडेशन करायचंय का? परत पुन्हा समाजाचं डिवायडेशन करायचंय का?
म्हणजे पुन्हा त्यांनी राजकारण केलंय तसं.
पुन्हा राजकारण झालं तुमचं. म्हणजे आतापर्यंत समाजाला राजकारणामध्ये गेला की गेल्या 60 वर्षामध्ये मराठा समाज राजकारणात आहे, परंतु एकाही पुढाऱ्यानं मराठा समाजाचं कुठं भलं केलं नाही.
सध्याच्या सरकारनं प्रश्न मार्गी लावला, त्यामुळे हे आरक्षण टिकवणं सरकारची जबाबदारी आहे. आरक्षणाला ओबीसी संघटनेच्या माध्यमातून छगन भुजबळ, पंकजा मुंडे हे विरोध करतायत, त्याला ठोक मोर्चा आपल्या स्टाईलनं उत्तर देईल असं सांगितलं. पत्रकार परिषदेला अनंत धनवडे, सागर धनवडे, रणजित जगदाळे, शशिकांत बड्डपुजारी, गुरु धनवडे, अविनाश भोसले, दत्तात्रय भोसले यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.